काय करते मम्मी?
आता वेलचीचा चहा करते आणि हे बीटाचा ज्यूस केलाय, तुला प्यायचा आहे?
बर. हा, पिते मी.
बीटाचा ज्यूस केला, आता वेलचीचा चहा करते आता.
बर.
पाऊस लई पडायला लागलाय बाई, चहा प्यायचा.
बर.
तुला प्यायचा?
हो.
ज्यूस कधी पिणार?
चहाच्या आधी पिणार, मग चहा पिणार.
आमच्या दोघीचं चहा पाणी संपल्यानंतर आता बघा गायत्री देवपूजा करते तिकडं आणि मी इकडं माझ्या आता दुपारच्या पोरं यायच्या वेळची आम्हाला आज मसाले भात करायचा होता, बिर्याणीच्या तांदळाचा मसाले भात करायचा होता. कारण आता श्रावण महिन्यात नॉनव्हेज तर खात नाही, त्यामुळं आता काहीतरी असं चटकमटक खायला देऊनच पोरांना आता महिनाभर सांभाळावं लागतं, कारण नॉनव्हेजचे शौकीनवाल्यांना जरा व्हेज खाणं थोडं मुश्किल होतं. त्यामुळं म्हणलं आता थांबा, आज तुम्हाला छान आपली व्हेज बिर्याणी टाईप असं आपलं मसाले भातासारखं करूया. तर पोरांनी सकाळी जातानाच मला सांगून ठेवलं होतं, त्या आम्ही शाळेतनं आलो की दुपारी भाजीपोळी वगैरे नको, सकाळी डब्याला घेतलेली आहे. मग आता दुपारच्या जेवणाची तयारी आहे आमची. बघा आता ही आता पण तांदूळ थोडा भिजत घालून मग थोड्या भाज्या आहेत तेवढ्या घरातल्या कुकरमध्ये टाकून आता बिर्याणी भात लावून देणार आहे आम्ही. आता तांदूळ थोडा भिजत घातल्यानंतर मग मोडत नाही. कुकरला जरी आपण केला ह्याचा बिर्याणीसुद्धा अशी कुकरला केली, थोडीशी करायची असेल तुम्हाला अर्धा किलोची वगैरे तर तुम्ही अशी करू शकता अशा पद्धतीने. म्हणजे भिजत घातला तांदूळ की अजिबात मोडत नाही आहे तो. आता अर्धा तास का एक वेळ असला की जरा त्यात कचरा असतो नसतो तरी पण आपण आपल्या समोर बघायचा असतो कचरा आहे का नाही का ते. जरा पाकडून घेतलं तर थोडंसं काहीतरी असेल तो कचरा निघून जातो. आणि पाण्यात भिजत घालायचा अर्धा तास. अर्धा तास भिजल्यानंतर खूप चांगली त्याची कुकरला 2 शिट्ट्या करून मी बनवते नेहमी दरवेळेसचं, पण एकही तांदूळ त्याचा मोडला जात नाही, खूप चांगलं होतं. आता बघा गायत्रीला देवपूजेचं काम दिलेलं आहे आज मी तिच्याकडे. मग आता तिला म्हणलं तू आहे अजून थोडे दिवस, 10-15 दिवस, तोपर्यंत करून घेतो देवपूजा. मग कधी लवकर उठली माझ्याबरोबर तर करते मग तिनं पण. तिची हनुमान चालीसा वाचून झालेली आहे आता. तिची हनुमान चालीसा वाचून झाल्यानंतर म्हणलं आता तडका देऊन घेते मी.
आपले रेग्युलर फोडणीला तडका देतो तसाच थोडेसे 1-2 खडा मसाले टाकून आणि थोडा कांदा जास्त घ्यायचा, कारण आता ही 0.75 किलोच्या आसपास माझा भात आहे, त्यामुळं मी कांदे जवळजवळ 4-5 कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे. तेवढे कांदे आता भाजून घ्यायचे. भाजायला वेळ लागत असेल तर काय करायचं, पटकन एक शिट्टी करून घ्यायची, अशी तेलात परतून घ्यायचा कांदा, चांगला मसाला टाकून घ्यायचा आणि लगेच एक शिट्टी करून घ्यायची कांद्याला, झाकण लावून घ्यायचं. मसाले आणि कांद्यामध्येच मिरची आणि अद्रक लसणाची पेस्ट घालून हे एवढ्या कांद्याला असं तळत बसायला खूप तेल जातं. मग कमी तेलातलं तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याला एक शिट्टी करून घ्यायची, पाणी वगैरे काही घालायचं नाही, पाणी न घालताच अशी शिट्टी करून घेते मी बघा. आणि करपलं जात नाही, काही नाही, चांगलं होते. कुकरचं बेस तुमचा तर फक्त जाड असला पाहिजे, जाड बेसचा कुकर वापरा, कारण पातळ बेसच्या कुकरमध्ये कधी कधी करपण्याची शक्यता असते. म्हणून आता मी बघा नंतर बटाटा आणि हे शिमला मिरची आणि बीन्स हे आता तुमच्याकडे जे अवेलेबल असतात त्या भाज्या आपल्या टाकून द्यायच्या आहेत. तर हे बीन्स टाकून दिले मी असे कट करून त्यामध्ये. तुमच्याकडे फ्लावर माझ्याकडे नव्हता आज, मिस झाला आहे माझ्याकडून फ्लावर, तुमच्याकडे असेल तर टाकू शकता तुम्ही. आता अशा प्रकारे आपली लगेच झटपट होणारी आपली ही आता ही पाणी उकळून घेतलं तुम्ही, इकडं इंडक्शनवर उकळायलाच ठेवलं होतं आणि एवढं 1 लिटरच्या आसपासचं पाणी पुरतं त्याला, एवढ्या 0.75 किलो तांदळाला. तुमचा तांदूळ कोणता आहे त्यावर बी अवलंबून राहतं. थोडंसं जुना तांदूळ असेल तर थोडं पाणी जास्तही लागू शकतं, पण जास्त ठेवायचंच नाही पाणी. भिजत घातलेल्या तांदळाला पाणी जास्त लागत नाही आहे. आता यात भाज्या पण शिजतात आणि आता बघा हा तांदूळ पण टाकून घ्यायचा असा चांगला व्यवस्थित नितळून घ्यायचा पहिला, म्हणजे पाण्यातून काढून नितळून घेतल्यानंतर बघा तांदळाच्या वरती उगं थोडंसं लेअर एवढं पाणी दिसतंय. आपण साबुदाणा भिजायला घालतो असंच पाणी दिसतंय तुम्हाला ते, पण तेवढ्या पाण्यात होऊन जातो, अजिबात खाली करपतही नाही आणि असा चिपचिपा पण भात होत नाही. बघा आता तोवरपर्यंत आमची शाळा आली, पण 1-1.5 वाजून गेला. आता बघा आली ते शाळा आली तर आता पावसात भिजत आलो, काय झालं, कसं भिजलो हे सगळं सांगायला चालू आहे आता पोरांचं. हो का, एकामागे एक आले स्त्रीमूर्ती आमचे. आता आल्यानंतर बघा आता कपडे काढले की झालं, आता जेवायची तयारी झाली. तोपर्यंत कुकर गार होतो ना, तरी एवढा गार नाही झालेला, पण आज गरमच जरा पाऊस चालू आहे म्हणून म्हणलं थोडं गरमच ठेवायचं खायला. आता बघा एकही तांदूळ तुटलेला नाही, मोडत नाही, काही नाही. खूप छान अशी व्हेज बिर्याणीसुद्धा अशी होते चांगल्या भाज्या घालून, किंवा तुमची चिकन बिर्याणीसुद्धा अशी करू शकता तुम्ही. खूप चांगलं असं हे आपलं आता दुपारचं जेवण आमचं ह्याच्यावरतीच आहे बघा. आज आता खूप छान असा मसाले भात बनवलेला आहे आम्ही आता. आता ते पोरं म्हणतात त्याला व्हेज बिर्याणी, काही बिर्याणी मसाला टाकल्यामुळं थोडासा वास येतो तसा, पण आपण भाज्या टाकून बनवली हे सर्वांनाच माहिती आहे, खूप छान झालेली आहे. आता चला खाऊन घेऊया. चला आता बसली आमची दुपारची पंगत जेवायची बघा. आता दुपारी आमचं खाऊन पिऊन झालं की आता लगेच आमचा अभ्यास असतोय. हां, आता अभ्यासाला बसावं लागतं.
रूट्समधून मिनरल सॉल्ट घेते ती.
आता बघा शिवराज मला काय सांगतोय तर वाचून दाखवतोय थोडंफार.
मग ती स्टेममधनं ट्रान्सपोर्ट, म्हणजे ह्या असल्या ह्याच्यातनं ट्रान्सपोर्ट करते ती.
आणि त्याचं फूड हां, रूटमधनं आणि लीफमधनं ह्यातनं ट्रान्सपोर्ट करून फुल कसं बनवलं तसं फ्रुट्स ते काय तर बनवत असतात.
रूटमधून.
Water, minerals and salt are absorbed by roots from the soil. The stem transport them up to the leaf. The leaf have micro
CO2 means? CO2 means?
CO2 म्हणजे कार्बन डायऑक्साईड.
झाला आता दुपारचा अभ्यास झाला. आता झाला 5 वाजता झाला, 4-5ला आमचा चहाचा टाईम झाला. आता चहाबरोबर मुरमुरे खायचा आज आमचा प्लॅन होता. आता पोरं गायत्रीला म्हणत होती की आता चल तू पण आमच्याबरोबर मुरमुरे खा, कारण तुला तिकडं भेटतात का नाही हे विचारायला चालू आहे पोरांचं. मग आता ती पण म्हणली बरं तुम्ही खाताय तर मी पण खाते थोडेसे, म्हणून तिने पण घेतले थोडेसे खायला. चहाबरोबर मुरमुरे छान लागतात, कधी कधी खातात पोरं असं भेळ करण्यासाठी आणलेले मुरमुरे. आता चहा संपला की लगेच राहिलेला अभ्यास कवर करायचा. आता विराज बघा आता चांगला मॅथ्सचा अभ्यास करतोय तो. मॅथ्सचं अक्षर पण त्याचं खूप छान आहे बघा, पाठीवर तुम्हाला दिसलं असेल. आणि आता गायत्रीचं आमचं साडी घालून आता त्यांचं साडी घालायची प्रॅक्टिस चालू आहे. आता बघा साडी घालता येते का मला हे बघ म्हणून विचारते तिने. हो, आता साडी झाली संध्याकाळची. आता ही शुभम करो, आता ही संध्याकाळची शुभम करोती म्हणतायत दोघंजण. शाळेतला परिपाठ खूप छान असतो यांच्या, त्यामुळं सर्व ह्यांच्या आरत्या, बरेचसे ह्यांचे पसायदान, म्हणजे बरेचसे स्तोत्र वगैरे सर्व पाठ आहेत मुलांचे. शाळेत मोठा परिपाठ घेतला जातो रोज सकाळी, त्यामुळं खूप छान सवयी आहेत त्या शाळेमुळं. घरी पण लागले तर रोज संध्याकाळची शुभम करोती मी त्यांना म्हणायला सांगते, म्हणजे सांगायची गरज नाही, त्यांना 7:30 झाल्या की ते ऑटोमॅटिक करत राहतात. आता मुलं त्रिवाचं मिक्सर घेतलं होतं, त्याच्यात दाण्याचं कूट बारीक केलं आणि संध्याकाळची तयारीचाच मेनू आमचा भाकरी आणि डाळीची आमटी होता. मग आता भाकरी बनवून झालेली आहेत. आता भाकरी गरम गरम लगेच जेवायच्या आधीच बनवतो आम्ही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.